Good morning.
Good morning.
काय करते?
आज जरा रुटीनपेक्षा वेगळी कामं, थोडंसं रे चॅनल अनालिटिक्स चेक करतेय.
अच्छा.
खूप दिवस झालं काही बघितलंच गेलं नव्हतं.
हो, बघितलंच नाही आपण.
म्हटलं चला आज संडे आहे.
तर मस्त संडे मॉर्निंग झाली आहे. अंकिता इथे चॅनल अनालिटिक्स चेक करते. हे आमचे जुने व्लॉग्स ती सगळं बघतीये, काय कसं किती व्ह्यूज कसे काय आलेत ते.
<laughs>
त्यानंतर ब्रेकफास्टला आज अंकिताने केलेत पोहे. इथे कॉफी सुद्धा आहे. हे राहूने वाट लावली होती ना?
हो, बॉल मारलेला आणि आता तर अजून मोठं झालंय.
अजून पण तसाच आहे तो.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. मस्त संडे मॉर्निंग झाली आहे, रुटीन सुरू आहे आणि जरा आज निवांत दिवस आहे. ब्रेकफास्ट तुम्ही बघितलंच असेल, आज पोहे केले, त्याच्याबरोबर कॉफी आहेच आणि जरा आजूबाजूची थोडीशी कामं. सो आज जरा लॅपटॉपवरती आमच्या चॅनलचे अनालिटिक्स वगैरे चेक करते. बाकी तर कामं आपली सुरू असतातच, पण म्हटलं आज जरा संडे आहे, सो ही सगळी सुद्धा कामं करून घेऊया. आणि गप्पांच्या नादात आमची कॉफी झाली आहे थंड, सो ती आता परत थोडीशी गरम करायला ठेवली आहे मी. झाली असेल मला वाटतं आता,
हा, एवढी बस झाली, जास्त.
बस झाली ना.
मॉर्निंग राहू, काय करतोय?
Good morning. गेम खेळतो.
आणि हा पसारा पसारा कोण आवरणार बाप?
बापरे,
हे त्याचा ब्रेकफास्ट टाइम. हा बापरे,
हो का राहू, एवढं सगळं तिथे काढून ठेवलंय आणि तू इथे मोबाईलवर गेम खेळतोय? मग ते कोण खेळणार? का ते झालं खेळून तुझं?
चालेल.
झालं खेळून, केव्हापासून खेळतोय.
आपण जुने Vlogs बघूया का?
काय तुला याच्यावरनं आठवलं का सगळं? काय आठवलं काय तुला त्यातलं?
सो मस्त गरम गरम पावभाजी घेऊन झालेली आहे.
काय रे, हा माझी ऍक्टिंग करतो. बघूया कुठला व्लॉग बघायचा आहे.
कुठला व्लॉग होता तो?
तो वर्ल्ड कप होती.
बापरे, याला आठवतोय एवढा जुना व्लॉग.
बापरे, थांबा बघूया कुठे.
चलो जुने व्लॉग्स बघूया आज आपण, मजा.
चला,
हा चलो चलो, मी बसतो इकडे.
याला खुर्ची पाहिजे, ये.
संडे पहिले 10 व्लॉग बघूया.
चालेल चला.
कसे कसं करायचे आई आधी, कशी बोलायची. <laughs> तुला मजा येते ना?
राहूला फार मजा येते.
हा पहिला व्लॉग ना?
हो, पहिला ब्लॉग.
हा,
हाय हॅलो, मी अंकिता. कसे आहात सगळे? सगळ्यांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला भरभराटीची आणि
यात व्यवस्थित बोलायचीस ना राहू?
ओके होत,
समृद्धीची जावो.
थोडीशी वाईट बोलू
सगळ्यात पहिले मी तुम्हाला
हो.
वाईटच बोलतो आणि
माझी ओळख करून देते.
अरे पहिला होता ना
म्हणजे असंही नाही बोलत,
मी ग्रॅज्युएट आहे.
व्लॉग, तिला नवीन होतं सगळं,
पण तरी ह्यात मी खरंच, कारण मला नुसतं एक्सप्लेन
इकॉनॉमिक्स आणि स्टॅटिस्टिक्समध्ये मी ग्रॅज्युएशन केलेलं आहे.
आपण.
करायचं होतं, स्लो बोलायचे
इयर्सनी मी शेअर
पण व्यवस्थित होता
पण मी खूप
मार्केटची एक्झाम देत होते आणि त्यातच मला SBI
व्लॉग 1, मला आवडला होता मस्त
फटकन केलेला
कार्डमध्ये जॉब.
एकदम.
नंतर प्रेग्नेन्सीमध्ये मी जॉब सोडला आणि आता सध्या मी राहूची आई आणि हाऊसवाईफ अशी माझी नवीन जर्नी सुरू आहे.
तर हा व्लॉग 1 आहे अंकिताचा आणि आम्ही हा इथेच बेडरूममध्ये रात्री 11:30 वाजता शूट केला होता.
राहू पण आहे.
राहू पण आला होता
अशी मला आवड होती, पण प्रॅक्टिकली कधी ते करावे असं खूप काही झालं नाही.
आणि अंकिता घाबरत होती माझ्यासमोर बोलायला. घाबरत म्हणजे ती थोडी कॉन्शियस होत होती आणि
तरी मी सुद्धा अनेक यूट्यूब चॅनल्स बघते, स्पेशली मला
कॉन्शियस नाही, मला हसायला येईल मला तुझ्या समोर असं.
हसायला येईल. हां, त्यामुळे मग मी त्या दिवशी रात्री किचनमध्ये गेलो होतो, तिला स्टँड लावून दिला होता आणि तिने इथे बेडरूममध्ये तो शूट केला होता हा व्लॉग.
या दोघींचे चॅनल्स जे आहेत ते मी रेग्युलरली फॉलो करते. पण माझा नवरा IT आहे,
हा संपला की दुसरा ब्लॉग बघायचा.
डन.
सो त्याचं
दुसरा.
आज संडे मला वाटतं जुने व्लॉग्स बघण्यातच जाणार आहे.
ऑफिस सांभाळून, त्याचं रुटीन सांभाळून
येस,
हे बघ, हे बघ कोण आहे.
तो हे पुढे कंटिन्यू नाही करू शकत.
हे बघ,
बट अंकिता, तू कर, तू करू शकतेस, तू
मस्त होतं.
एडिटिंग पण शिकत होतो आपण.
उत्तम करशील, हा सपोर्ट तो मला कायम
हो, अरे एकदमच फास्ट होतं
पहिलाच
देत आलेला आहे.
सगळं.
व्लॉग नाही, आधी तो एक दुसरा चॅनल गेला होता ना आपण,
त्याच्यामुळे मी हे एक पाऊल पुढे टाकले.
पण
तो असाच होता,
आई बाबा
त्याच्यात हा
पर्सनल ब्लॉग चॅनल नव्हता तो.
अशी त्यांची ओळख आहे.
पर्सनल नव्हता का, आपण दोघं नव्हतोच त्याच्यात.
राहू आमचा.
नाही बघ,
आईचं इंट्रोडक्शन, पप्पांचं, हे आपलं राहू व्लॉग 1.
व्लॉग 1. भरपूर मेमरीज आहेत पण.
आता माझ्या थोड्या हॉबीज तुम्हाला सांगते.
चॅनल सुरू केल्यापासून ईच डे आपला कॅप्चर झालाय
मला मूवीज बघायला, क्रिकेट तर माझा
हो,
की आपण ह्या दिवसापासून नंतर आता काय काय केलंय.
अत्यंत आवडीचा विषय आहे. शॉपिंग आहेत ज्या घरच्यांना प्रचंड आवडतात, त्या हळूहळू मी तुमच्याबरोबर
3 मिनिटाचा होता ना I guess फक्त.
हो हो,
शेअर करेनच.
हो, 3 मिनिटं होता.
माझं रुटीन, आमचे ट्रॅव्हलिंग व्लॉग्स, शॉपिंग,
मला पिंपल्स बघ किती होते चेहऱ्यावर, हे बघ
हो, I guess
फॅशन या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार
सगळीकडे.
दिवाळी चालू होती ना, ही दिवाळी
आहे. पण ह्या
हो, दिवाळी चालू होती.
सुरू होती ना, भाऊबीजेचा
सगळ्यात मला तुमचा सपोर्ट हा अत्यंत आवश्यक
पाडवा, पाडवा,
पाडव्याला सुरुवात केली ना आपण,
आहे.
पाडव्याला सुरुवात केली.
दिवाळी पाडवा नाही ना. हा,
हा 7 आहे, 7 मिनिटांचा होता.
Hi, hello, good morning. So आज मी तुम्हाला मध्ये काय काय शॉपिंग केलं हे दाखवणार आहे. आज आहे Sunday, India Australia World Cup final आहे.
बाप,
राहुला हसायला येतं.
आणि हा लॉंग वन पीस आहे,
खूप वेगळं होतं ना.
खूपच.
आता केवढी नॅचरल झालीस तू.
आता नाही,
अंकिताने खूप कष्ट घेतले, खूप प्रयत्न करते, म्हणजे ती ती
हा आहे पहिला टॉप, अगदी सिम्पल आहे.
प्रयत्न करते मी अजून.
मला जरा त्याचा जो कट आहे, साईड कट, तो जरा युनिक वाटला आणि मला त्याचं black and white colour combination फार आवडलं.
या फील्डमध्ये म्हणजे ब्लॉगिंग वगैरे साठी ती खूपच नवीन आहे आणि नवीन होती, तिला हे सगळं नवीन होतं. मी व्लॉगमध्ये येऊन बघतो ना किती कठीण आहे ते, म्हणजे कॅमेरा ऑन झाल्यावरती ते प्रेझेंट करणं खूप कठीण आहे.
हो, पण तरी
आपल्या मनातलं आपण नॅचरल जरी असलं ना तरी आपण कॉन्शियस होतो.
कॉन्शियस
त्यात मी त्याचा एक एक्स्ट्रा ड्रेस घ्यायला करायचा आहे. सो ते सगळी कामं करून आम्ही बाबांकडे जातोय.
प्रत्येक वाक्य मी कम्प्लीट करायचे करायचं आहे. आता मी हे घेणार आहे
सो स्टे ट्यून. शुकशुकाट आहे सगळं, जसं मॅच असते तर शुकशुकाट आहे.
आणि ह्याच्यात मला थोडंसं हसायला यायचा कारण माझ्याकडे कॉन्फिडन्स नव्हता बाहेर जाऊन कसं शूट करायचं.
फायनल वर्ल्ड कपची.
मी हसतीये ह्याच्यात.
छान वाटतं. हल्ली लोक देवदिवाळीपर्यंत ठेवतातच सगळं, लाईट्स वगैरे हल्ली असतातच, लाइटिंग दुकानांची पण हल्ली ठेवतात.
मला
कॉन्शियस पण आहे, खूप कॉन्शियस व्हायची आधी.
कॉन्शियस, हा कॉन्शियस आहे. आता राहूचा फेवरेट सीन आहे हा ह्याच्यात.
फेवरेट सीन राहूचा.
ते बघ, ते बघ, ते बघ,
चला पटापट, गरम गरम वडापाव मिळालेले आहेत, जाऊया बाबांकडे.
त्याला बघ किती हसायला येतं.
त्याला बघ ना. आणि तेव्हा बाबांकडे वगैरे मला वाटतं आपण सांगितलं नव्हतं ना व्लॉग सुरू
असताना 3 विकेट्स गेल्या होत्या. बाबांकडे पोहोचलो तेव्हा फक्त
नाही, पहिले 5 व्लॉग बाबांना
केल्याचं,
3च होत्या, पण रन
सांगितलंच नव्हतं आपण.
त्याच्यामुळे तिथे पण आम्ही व्हॉइस ओव्हर दिलाय, फक्त कॅप्चर करून ठेवलंय.
फक्त वाढत होते.
नाही वाटतं ह्या ब्लॉगला सांगितलं होतं.
ऑस्ट्रेलिया एकीकडे माझ्या बाबांनी सलाड बनवलं होतं, ते
भाऊबीजचा जो ब्लॉग होता ना तेव्हा आपण शूट केलं होतं ना
5
सुद्धा आम्ही
सगळं
व्लॉग पण
वडापाव बरोबर खायला घेतलं.
घरी जाऊन, ते कोणालाच माहित नव्हतं आपण ब्लॉगसाठी शूट करतोय.
शूट केलंय. राईट राईट,
राहू मला एकीकडे समजवत होता, आता इंडिया
त्यांना असं वाटलं भाऊबीजच कॅप्चर करतायत,
व्हिडिओज आणि फोटोज काढतो
उद्या परत जिंकेल
फोटो काढतायत.
आपण.
आज. ऑलमोस्ट त्यांना फक्त 10 रन जिंकायला हवे होते. Hi, hello, welcome to vlog 2. So आम्ही निघालेलो आहोत बाहेर जायला.
हे तेव्हा आपण एक्सपिरियन्स होता.
आणि आधी व्हॉइस ओव्हर पण खूप करायचो ना.
हाय, हॅलो, मी अंकिता. कसे आहात सगळे? सो आता आम्ही चाललोय शॉपिंग.
<laughs>
राहुला हसायला येतं.
सो आम्ही काय काय शॉपिंग करतो,
राहुला तर काहीच कळत नव्हतं काय करतात.
राहू पण बघ एवढे छोटूसा होता.
तुम्हाला सीएनजी भरायला. राहू पण तुमच्याशी बोलतोय.
हाय, हॅलो, मी राहू.
राहू बघा कसं बघायचं.
हाय, आज आम्ही शॉपिंगला चाललो.
मला नाही लागलंय, बट रस्त्यात खड्डे पडतात
बापरे, अंकिताचं बोलणं
केवढे खड्डे होते.
सो गाडी हळूहळूच न्यायला लागतीये.
हळूहळू बोलते अंकिता.
बेसिकली घरापासून आमच्या अर्धा ते पाऊण तास लागतो
एक एक शब्द बोलते आणि बेसिकली
हा म्हणजे एक एक शब्द आदळायचीस तू असा.
एक्सपिरिया मॉलला पोहोचायला. बट थोडासा मधला पॅचमध्ये रस्त्याचं काम पण
हा, एक एक शब्द.
आई, याच्यानंतर तिसरं
चालू आहे, सो थोडं आम्हाला ट्रॅफिक लागलं
म्हणजे
लावूया.
होतं.
सिरियसली सगळे Vlogs बघायचे एक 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 एक.
लावते एक एक.
आई, काल रात्री याचा आवाज येत होता ना?
हा बघ,
आज पण बघूया राहतात म्हणून मी ती भांडी पुसून लावते.
थोडीसा होता बरं,
रोज सकाळचं माझं हे
पूर्ण व्हॉइस ओव्हर करायचो ना,
पूर्ण व्हॉइस ओव्हर,
ठरलेलं रुटीन आहे.
पूर्ण
माझी काही थोडीशी भांडी
लाईव्ह काहीच नव्हतं.
लाईव्ह नव्हतं.
सुद्धा
आम्ही काय काय मजा करतो तुम्हाला दाखव.
इथे तरी ट्रॅफिक आम्हाला नाही
काय केलं मी बघू दे
नाही अंग हे नाही राहू नये. आजीला बोलवलं.
आजीला. हा आजीला, थांब थांब आजीला बघू दे आधी, थांब.
हो. आहा.
हाय.
सो CNG भरून झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहोत.
आजचा संडे मस्त जुने Vlogs बघण्यात स्पेंड झालाय. राहू अजूनही Vlogs बघतोय, पण या सगळ्यामध्ये इतका वेळ गेलाय की आज लंचची तयारी सुद्धा केली नाहीये. सो आता लंचच्या तयारीला लागणार आहे आणि सिम्पल आज लंचला करणार आहोत मस्त गरम गरम भात, कढी आणि बटाट्याची भजी. सो पहिले पटकन आता कुकर लावते.
आई गुड मॉर्निंग.
Good morning.
काय करते हे?
आज कढी भात आहे ना, कढी करते.
आणि अंकिता इथे बटाटा भजीची तयारी करते.
आणि वरणाची फोडणी, सो टोमॅटो चिरून घेतेय.
हा.
आफ्टरनून व्हायला आली ऑलमोस्ट आता.
हो पण मला लेटच असते ना रोज, माझी लेटच सुरू होते मॉर्निंग, त्यामुळे मला ही मॉर्निंगच वाटते.
तुझा नाईट शिफ्टचं रुटीन आहे सगळं. त्या दिवशीची भजी राहिली ना आपली बटाटा भजी, म्हणून आज बटाटा भजीचा बेत.
हा क्या बात है. आणि इथे आपली मस्त कढी तयार होतीये, तुम्ही बघू शकता.
ते दिसतंय किती छान बघ ना.
हो
मला आणि आईला तर फार आवडते कढी.
पुष्करला पण कढी खूप आवडते. हो ना पुष्कर?
नाही अजिबात नाही. भात वरणाबरोबरच खावा, कढी वगैरे काय काही म्हणजे.
आम्ही खाऊ शकतो कढी बरोबर.
कढी बरोबर खावा, रश्शा बरोबर खावा, सगळ्या बरोबर खावा.
टोमॅटोचं सार
तुला आहे हा, वरणा बरोबर खावा याचं.
तुम्ही सुद्धा सांगा कमेंट सेक्शन मध्ये तुम्हाला कढी भात आवडतो का?
हा.
झालं
झालं, डन. आमटीला मस्त फोडणी घातली आहे, उकळतीये. इथे राहूचं गोड वरण, भजीसाठी तेल सुद्धा गरम करायला ठेवलंय. पटकन भजी घेते करून, पाऊस नाहीच आहे भजी खायला.
या ना.
हो
तरी हा मस्त काल अंकिताने शिजवून घेतल्या आहेत फणसाच्या आतल्या ज्या आठळ्या असतात त्या.
आठवड्या
आता ह्या मस्त सोलून आज आम्ही खाणार आहोत. मस्त भजी तयार आहेत. एक घेतो टेस्ट बघतो.
जरा तिकडची घे, ही गरम आहे.
केळ्याचं भज?
मी पण फर्स्ट.
नो वेज अंकिता, केळ्याचं भज करताय तुम्ही आता? या गोड केळ्याचं?
हो हो, आपलं जे केळं असतं ते नाही.
कच्च्या केळ्याचं चांगलं लागेल, गोड केळ्याचं
आई म्हणते याचंही छान होतं. मी पण फर्स्ट टाइमच खाणार आहे. आई म्हणते यम्मी लागतं.
बापरे, काय करताय तुम्ही?
let's try ना.
मी आणि आई सगळ्या गोष्टी ट्राय करू शकतो.
ते कसं लागेल ते गोड आणि असं तिखट मिक्स?
तीच आई म्हणते तीच चव छान लागते, थोडंसं गोड, हे तिखट, थोडंसं खारट. आता माझं
तर आई आणि अंकिता आज करणार आहेत या गोड केळ्याची भजी.
<laughs>
I don't know कशी लागणार आहे ती, त्यांनाच माहिती आहे.
आजचा संडे एकदम वेगळाच आहे. सगळे जुने Vlogs.
मला आपली बटाटा भजीच दे.
खा रे, एक खाऊन तर बघ, ट्राय तर कर, करून बघ.
नको नको, अगं खा तुम्ही. एक्सपेरिमेंटल प्रोजेक्ट आहे ना.
मग काय झालं? नाही, आईने केलेली ऑलरेडी.
अच्छा केली आहे, ओके.
हो.
तर आता आपण बघणार आहोत गोड केळ्याची भजी.
हा, तिखट खारट ही चव असते ना, आणि गोड केळ्याची जी असते चव ती, ते इतकं सुंदर लागतं.
भजी आजी करायची का? म्हणजे पुष्करची आजी?
हा, आजी, माझी आई करायची.
वेफर्स.
केळा वेफर सारखं लागेल ना थोडं. आणि आई इथे आता केळ्याचे काप करते.
अच्छा, एवढे मोठे करायचे.
हा, आता हे ह्या पिठात भिजवायचं असं.
ओ my God,
चला, मला पण एक काहीतरी शिकायला मिळालं
हा, आणि हे तेलात टाकायचं.
आईकडनं.
अरे काय आहे?
हे केळ्याचं भज आहे.
गोड केळ्याचं भज इथे तयार होत आहे.
वास बघ.
अंकिताचं तोंड बघ. अंकिता पण एकदम आश्चर्याने बघतेय
मम्मी एक
मला
काय होतंय.
घास.
जेव्हा आईने सांगितलं ना अंकिता केळ्याचं भज करूया, तेव्हा मी तिला होते काय.
हो, घे.
बघूया कसं लागतं.
अप्रतिम.
अंकिता खाऊन बघ.
येस, मी टेस्ट आहे.
मला सहज मूड आला, तिथे केळं बघितलं आणि भजी चालली आहेत म्हटलं.
तो हळूच भजी खाऊन जातोय एक एक.
हो, इकडनं येऊन तो बघ.
तो बघ, तो बघ, उंदीर मामा. एवढी पुरे बस झाली एवढी.
पुष्कर आधीच म्हणतोय बास.
पुष्कर आता यापुढे म्हणे तुम्ही केळी आणूच नका घरात.
मग काय, मी केळी काढणार नाही आता.
काय नाही, तुम्ही करून बघा, तुम्ही सगळ्यांनी करून बघा केळ्याची भजी आणि पुष्कर अंकिताला सांगा कशी लागतात.
बर ठीक आहे चालेल.
वाटतायत तरी छान. मी टेस्ट करतेय.
हा.
काय रे राहू,
राहू, तू खाणार का केळ्याची भजी?
केळ्याचं भज खाणार का? का बटाटा? बटाटा ना अंकिता, भजी अशीच संपणार आहेत. हा बघ
राहू, मम्मम काय करायची मग?
भात.
भात.
नुसता.
अंकिता इथे आता केळ्याचं भज टेस्ट करते. चांगलं आहे.
मस्त आलंय. वाढू का एक केळं तुला?
नको, आपली बटाटा भजीच बघ.
किती सिरियसली सांगतोय बघ ना, नको.
मग तू सिरियसली वाढशील का?
सो मस्त ताट वाढलेलं आहे. इथे गरम गरम भात, कढी, थोडासा ठेचा, बटाट्याची भजी आणि केळ्याची भजी आहे.
हे माझं ताट आहे ना?
हो, तुला विदाऊट केळ्याची भजी आणि थोडीशी कढी दिली आहे, वरण पण वाढलंय.
हा ओके.